नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला निळ्या कोल्ह्याविषयी गोष्ट सांगणार आहे. तर गोष्ट सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मित्रांनो, एक कोल्हा होता. त्याने अन्नाच्या शोधात अख्खे जंगल पायथे घातले, पण त्याला काही खायला मिळाले नाही. तो जवळच्या गावात गेला. गावात एक मोठ्या पिप्यात कपडे रंगण्यासाठी नीळ भरून ठेवली होती. कोल्हा चुकून पिप्यात पडला. डोक्यापासून पायापर्यंत निळा रंगला. कोल्हा धावत धावत जंगलात आला. जंगलातल्या प्राण्यांनी निळ्या कोल्ह्याला पाहिले. या नवीन प्राण्याची त्यांना भीती वाटली. निळ्या कोल्ह्याने सर्व प्राण्यांना जवळ बोलावले. हे पहा, मी एक दिव्य प्राणी आहे. मी सांगेन ते सगळे तुम्ही केले पाहिजे. आजपासून मी तुमचा राजा, तो म्हणाला. सर्व प्राण्यांनी हे मान्य केले. एके दिवशी निळा कोल्हा प्राण्यांना बोलत होता, तेव्हा पाऊस आला. कोल्हा पावसात भिजला आणि त्याच्यावरील निळा रंग हळूहळू निघून गेला. त्याचा निळा रंग निघता बघून प्राण्यांना समजले, हा तर साधा कोल्हा आहे. सर्वांनी मिळून त्याला पळवून लावले.